अगं थांब थांब थांब, टाकू नको टाकू नको. अरे हो, केक खराब झालेला आहे, हेच मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, बऱ्याचदा तुमच्याकडून विचारलं जातं की ताई, जर एखादा केक जुना झाला किंवा तुझ्या शॉपला जर जास्त दिवस केक राहिला तर तू त्या केकचं काय करते किंवा मग म्हणजे तू त्याचं कसं करते. तर हा एक केक आहे माझ्याकडे, एक चार पाच दिवसाचा झालाय आणि त्याला मी आणलेला आहे घरी आणि आता मी त्याला कट करणार आहे आणि बघूयात आता त्याचं मी काय करते ते, तर तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि तुमच्यासमोरच मी तो कट सुद्धा करणार आहे. तर आता मी कट करून स्वतः वास घेऊन बघते आणि टेस्ट करायची थोडीफार करते सुद्धा कधी कधी जर डाऊट येत असेल तर, म्हणजे वास नाही येत आणि जर चांगला लागतोय का. कधी कधी वास नाही आला तर केक चांगला सुद्धा लागत नाही आणि कधी कधी आंबूस सुद्धा वास येतो, पण स्वतः टेस्ट करते आणि मग पीसेस करून कस्टमर सॉरी ज्यांना कुणाला द्यायचा आहे त्यांना देते, पण चांगला असेल तर, आणि जर खराब झाला असेल तर सरळ त्याला टाकून देते, त्याच्यामुळे इतकं काही टेन्शन घ्यायचं नाही. बघूयात कट करून केक कसा लागतोय ते, आणि शक्यतो चांगला लागला तरच मी तो खाते आणि शक्यतो नाही लागला तर तो खात नाही. तर बघा, दोन लेयर्स मी केलेले आहेत केकचे आणि क्रीमचा लेअर तुम्ही बघू शकता, अगदी कमी क्रीम आपल्या केकमध्ये असते. हा आहे कुल्फी फालुदा फ्लेवरचा. आता मी स्वतः याचा वास घेऊन बघेन, टेस्ट करून बघेन. कट तर केलाय पण ह्याचा मला थोडा आंबूस वास येतोय, त्याच्यामुळे हा खाऊन जमणार नाही, हा सरळ टाकून द्यावा लागेल आणि टाकून दिला तर आपलं एक शंभर दोनशे रुपयाचं नुकसान झालेलं परवडेल, पण कुणाच्या जीवाशी अजिबात खेळायचं नाही. तर बघूयात आता. तर हा केक मी कट केला, तर हे बघा कट केला. आपल्या केकच्या शॉपच्या केकमध्ये शक्यतो दोन लेयर्स असतात. स्पॉन्ज वगैरे चांगला आहे पण वास घेतला तर थोडासा आंबूस वास येतोय आणि त्याच्यामुळे हा केक मी सरळ फेकून देईल. आणि हे बघा, शक्यतो आपल्या केकमध्ये क्रीमसुद्धा कमी असते, तुम्ही बघू शकता, आणि मला थोडासा आंबूस वास येतोय त्याच्यामुळे मी हा खाणार नाही किंवा कुणाला देणार सुद्धा नाहीये. पण तुम्ही बघू शकता आपल्या केकच्या बेसमध्ये किती क्रीम असते आणि जर थोडीशी वरतून असली तर फिनिशिंगला क्रीम लागतेच, आणि जर फिनिशिंगला कमी क्रीम वापरली तर इथे बघा, हे बघा, हे साईडचे नंतर नंतर जे आहेत तर हे साईडला क्रीमचा बेस उघडा पडतो, त्याच्यामुळे वरतून मला क्रीम थोडीशी यूज करावीच लागते.